जागतिक दर्जाच्या प्रशिक्षणासाठी विश्वनिकेतनचे एकशे सतरा विद्यार्थी परदेशात.
कोंभिवली येथील विश्वनिकेतन संस्थेचे अभियांत्रिकी महाविद्यालय गेल्या बारा वर्षांपासून भारतीय अभियांत्रिकी शाखेच्या विद्यार्थ्यांना परदेशातील विविध विद्यापीठांमध्ये पंचेचाळीस दिवसांसाठी प्रशिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देत आहे. मागील बारा वर्षात या उपक्रमाद्वारे भारतातील एकशे पन्नासहून अधिक महाविद्यालयांतील हजारो विद्यार्थ्यांनी या प्रशिक्षणाचा लाभ घेतला आहे.
या उपक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी विश्वनिकेतनमधील या उपक्रमाचे प्रमुख समन्वय अधिकारी प्राध्यापक पल्लवी डोंगरे तसेच प्राध्यापक डॉक्टर भावेश कुमार पासी, डॉक्टर अंबुज कुमार, भाग्यश्री गायकवाड आणि सत्यम यांनी उत्कृष्ट समन्वय साधला. त्यांच्या कार्यामुळे संपूर्ण प्रशिक्षणाचा कार्यक्रम सुरळीतपणे पार पडला. विश्वनिकेतन महाविद्यालयाचे व्यवस्थापकीय विश्वस्त डॉक्टर संदीप इनामदार आणि प्राचार्य डॉक्टर बी आर पाटील यांच्या संकल्पना आणि मार्गदर्शनाखाली तसेच अध्यापन आणि प्रशासनातील उत्कृष्ट कार्यसंस्कृतीमुळे या महाविद्यालयात विद्यार्थ्यांना नेहमीच सर्वोत्तम शिक्षण आणि आंतरराष्ट्रीय अनुभवाची संधी दिली जात आहे. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.